नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सध्या आता 12वीचा निकाल लागलेला आहे, पण 10वीच्या निकालासंदर्भात सगळ्यात मोठे अपडेट आपल्यासमोर आलेले. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण 10वीचा निकाल कुठे बघायचा, कसा बघायचा, कधी लागणार आहे, पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला आता आपण बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता लक्षात घ्या, दहावीच्या निकालासंदर्भात शिक्षण मंत्री यांनी आपल्याला अपडेट दिली होती मित्रांनो, का आपला जो दहावीचा निकाल आहे तो 27 तारखेला लागेल. बघा मित्रांनो, किती 27 मेला दहावीचा निकाल लागून जाईल, या संदर्भामध्ये अपडेट दिली होती. तर मित्रांनो लक्षात घ्या, पण आता बोर्डाच्या वेबसाईटवरती आपण आलेले, बोर्डाच्या वेबसाईटवरती मित्रांनो जो काही अपडेट असेल तो पूर्ण डेटा इथं अपडेट होऊन जातं. याच्यामध्ये का आपल्याला ऑनलाईन रिझल्ट लागण्यापूर्वी का शासनाचं एक पत्रक येतं, त्यामध्ये पूर्णपणे उल्लेख केलेला असतो का दहावीचा निकाल कधी लागेल. मित्रांनो लक्षात घ्या, दहावीचा निकाल कधी लागेल याच्या संदर्भात पूर्ण अपडेट आलेले असते. बघा मित्रांनो, तर आता आपण आलेलो आहे बोर्डाच्या वेबसाईटवरती. आता याच्यावरती आपण पूर्ण चेकिंग करणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला स्पष्टपणे मी सांगणार आहे का निकाल कधी लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असतील त्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला दहावी बारावीच्या ज्या निकाल असेल, निकालानंतर असेल किंवा तुमचा पुढचा अपडेट असेल, पूर्ण तुम्हाला ॲडमिशनपर्यंत पूर्ण अपडेट आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला दिले जाणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता बघूया आपण का वेबसाईटवरती कुठला मोठा बदल झालेला आहे आणि कुठला अपडेट आता आपल्यासमोर आलेला आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या का आता या संदर्भात TV9ने दिलेली बातमी आपण जास्त याच्यामध्ये बघणार नाही, पण मित्रांनो लक्षात घ्या, महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला स्पष्टपणे बघायचा आहे का शिक्षण मंत्री यांनी सांगितलेल्यानुसार बघा. त्यानंतर जे माध्यमिक शिक्षणाचे मंडळ आहे बघा, तर मंडळाचे अध्यक्ष ते शरद गोसावी यांनी पण आपल्याला काय माहिती दिलेली आहे बघा मित्रांनो. तर त्यांनी पण स्पष्टपणे सांगितलं का दहावीचा निकाल हा 27 मे रोजी लागेल. लक्षात घ्या, कधी 27 मे रोजी निकाल लागेल यांनी पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो आता बोर्डाच्या वेबसाईटवरती जो अपडेट आपल्याला डेटा मिळतो आपल्याला तो बघायचा आता आपल्याला का याच्यामध्ये कुठली तारीख दिलेली आहे, कुठली तारीख मेन्शन केलेली आहे. तर आता मित्रांनो लक्षात घ्या, आता 27 मेला निकाल लागू शकतो का नाही लागू शकतो, आता बोर्डाच्या वेबसाईटवरती गेल्यावरती आपल्याला स्पष्टपणे कळणार. चला मित्रांनो आता आपण बघूया बोर्डाच्या वेबसाईटमध्ये कुठला अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण <clears throat> आपल्या मेन मुख्य वेबसाईटवरती आलेलो आहे, बोर्डाच्या वेबसाईटवरती आलेलो आहे. आणि यामध्ये आता बघा, आपण जर HSC result page select केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा रिझल्ट आपल्यासमोर दिसून येते. बघा मित्रांनो, का SSC March 2024 result will be publish soon. बघा अशा प्रकारचा आपल्याला अपडेट समोरून येऊन जाते. मग मित्रांनो एक लक्षात घ्या, 12वीच्या रिझल्टच्या वेळी पण असा अपडेट आपल्याला आलं होतं, पण कधी आलं होतं मित्रांनो लक्षात घ्या, 2 दिवस अगोदर आलं होतं. बघा मित्रांनो, कधी 2 दिवस अगोदर असा अपडेट आलं होतं. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो लक्षात घ्या का आपला दहावीचा निकाल हा 27 मे रोजीच लागणार. लक्षात घ्या, कधी लागेल आपला दहावीचा निकाल हा, लक्षात घ्या, तर 27 मे रोजीच लागणार. आणि त्यानंतर मित्रांनो आपला जो दहावीचा निकाल आहे तो दुपारी 1 वाजता लागणार.
मित्रांनो, आपला निकाल हा 27 मेला 1 वाजता लागून जाईल. पण त्या संदर्भामध्ये आपल्या बोर्डच्या वेबसाईटवरती जर कुठल्याही प्रकारचं लेटर असेल, परिपत्रक असेल तर ते येईलच, म्हणजे आज किंवा उद्या दुपारी नक्की 100% येऊन जाईल मित्रांनो. मग त्याच्यामध्ये पूर्ण डेट तुमची मेन्शन केली असेल, टायमिंग मेन्शन केलं असेल आणि कुठल्या वेबसाईटवर तुम्ही निकाल बघू शकता याची पूर्ण अपडेट तुम्हाला देणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि चॅनलवरती कंटिन्यू करा मित्रांनो. जो नवीन व्हिडिओ येईल तो नवीन व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कारण पूर्ण अपडेट देण्याचं सध्या काम चालू आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, बोर्डाच्या वेबसाईटवरती जशी जशी लवकरच अपडेट येईल, आज किंवा उद्या दुपारी 100% तुम्हाला अपडेट मिळून जाईल मित्रांनो. त्यामध्ये रिझल्ट कसा बघावा, कुठल्या वेबसाईटवरती बघावा, कोणकोणत्या वेबसाईट गव्हर्नमेंटने पब्लिश केले आहे का, त्याच्यावर तुम्ही निकाल बघू शकता आणि कसा बघावा, बरोबर आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची पूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे मी. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर दहावीला असाल तर तुम्ही 10 टाईप करा आणि 12वीला असाल तर तुम्ही 12 टाईप करा.